राजवीरला ऍडमिट केलंय का? त्याला पण उलट्या, ताप थांबनाच.
हा असं का?
हम्म.
आपलं सकाळचं रुटीन.
हा.
पोरं गेले दर्शनाला महादेवाच्या.
हा हा. मी पण जात असते संध्याकाळी हरिपाठाला.
तिला वाट.
हा हा.
रामायण पण चालू आहे, पण रामायण बराच वेळ असतो.
तू रात्री रात्री गेली होती का तू?
हो, घरी चालू असते आता दोन दिवसापासून, दोन तीन दिवसापासून.
हा रात्री तू ते टाक ते टाकलं होतं ना तू हरिपाठाचं.
हा, हरिपाठ असतो प एक तास असतो ना, मग तो जमतो.
हा हा हा.
मग रामायण पण असतं, अडीच ते पाच असतं पण ते.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आमच्या ऋग्वेदचा बर्थडे आहे. <laughs> तर आता गेलाय महादेवाच्या दर्शनाला गावामध्ये आणि आत्ताच त्याच्या मामीचाही फोन आला. तर सकाळपासून खूप असे फोन सुरू आहेत. तर आज काय स्पेशल आहे आपल्या किचनमध्ये? तर आज सकाळी सकाळी नाश्त्याला
त्याच्या आवडीचा आलू पराठा त्यांनी बनवायला सांगितलं ना आलू पराठा.
<laughs> त्याच्या हा, आणि आज त्याची चिवात्या येणार आहे त्याचा बर्थडे करण्यासाठी. तर चिवात्या दोन दोन तीन वर्षापासून बाहेरच होती शिकायला, तर आता घरी आलेली आहे. तर म्हटले आता मी येणार आहे ऋग्वेदचा बर्थडे करायला, तर तिच्यासाठी त्यांच्यासाठी पण स्पेशल काहीतरी बनवणार आहोत. तर आज संपूर्ण असा दिवस आमचा खूप असा बिझी असणार आहे आणि ऋग्वेदचा पण तर दोन दिवस खूप आजारी होता. तर चला मैत्रिणींनो, आज काय काय आपल्या किचनमध्ये होतंय तर तुम्हाला थोडं थोडं दाखवूया. तर चला, सर्वांनी कमेंटमध्ये ऋग्वेदला हॅपी बर्थडे करा. ऋग्वेदनी सकाळी सकाळी आज देवाचं दर्शन घेतलं आणि आमच्या सर्वांचंही दर्शन घेतलं, पण त्याला व्हिडिओमध्ये यायला खूप लाज वाटते, त्याच्यामुळं त्याने व्हिडिओ नाही काढू दिला. आणि आता महादेवाच्या दर्शनाला गेलाय. तर आमच्या गावातील महादेवाचं मंदिर खूप सुंदर आहे आणि आता त्याला येऊपर्यंत आम्ही करून ठेवणार आहोत पराठे. तर ज्योतीने इथं सर्व तयारी करून ठेवली, बटाट्याची चटणी आणि पीठ पण मळून ठेवलेलं आहे. तर आल्यावर गरम गरम असे मस्त पराठे करू. तर रविवारच्या दिवशी आमच्या किचनमध्ये काहीतरी स्पेशल असतंच. तर आज तर बर ऋग्वेदचा बड्डे असल्यामुळं जास्त स्पेशल होतं. तर ऋग्वेदला आलू पराठे खूप आवडतात गावरान तूप लावून. तर असेच आलू पराठे आम्ही सर्वांनाच नाश्त्यासाठी केले होते सकाळी सकाळी. तर खूप सुंदर असे आलू पराठे झालेत आपले. तर पहा,
खूपच भाजून देते थोडीशी कडक कडक
हम्म कडक भाजून द्यायचे म्हणजे छान लागतात.
चव लागते. गरम गरम खायला पाहिजे तरी, पण मग ते आल्यावर अचानक बसते तिघच तिघ, मग उरकायचे नाही म्हणलं त्याच आहे ते मला.
हम्म हम्म तर जोपर्यंत मुलं घरी नसतात, शाळेत गेलेले असतात किंवा बाहेर गेलेले असतात खेळायला, तोपर्यंतच आम्ही व्हिडिओची सुरुवात करत असतो. कारण ऋग्वेद ऋषांक खूप आरडाओरडा करतात, टी व्ही लावतात घरात, तर त्यामुळं काय होतं, घरात खूप असा गोंधळ होतो आणि व्हिडिओ चांगला असा वाटत नाही. तर शांततेने व्हिडिओ असला ना तर आपल्याला सर्व छान असं व्यवस्थित व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं. आपल्या किचनच्या चॅनलमुळं आहे ना आम्ही नवीन नवीन पदार्थ आहे ना प्रत्येक वेळी ट्राय करत असतो. आणि आता आमची ज्योती एकदम ट्रेन झालेली आहे सर्व नवीन पदार्थ करण्यात. समोसे तर इतकी भारी करते ना ज्योती. काय राजलक्ष्मी आली का आवरून?
काही नाही. हा.
पराठे खायला आली का?
हा.
हम्म. तर आज आपण ऋग्वेदच्या बर्थडेसाठी ना समोसेच करणार आहोत. खूप सुंदर समोसे करते ज्योती.
त्याला आवडत येत ना ऋग्वेदला.
हा, ऋग्वेदला सग सगळे पदार्थ आवडतात असे चटपटीत. <laughs> तुला काय आवडतं राजलक्ष्मी?
समोसेच.
समोसेच आवडते. बापरे.
मावशीवर भाचा गेलेला आहे.
<laughs> पावशीवर गेलाय छोट्या.
ऋग्वेद
हम्म. हम्म. तर चला आता मस्त गरम गरम पराठे नाश्त्याला खातो आणि मग नंतर करूया आपण समोसे.
भाचा गेलेला आहे.
माझ्या बाबाला बड्डेचे पैसे ते एक येलो वर आता जाऊ दे त्याच्या वाटीचे तुला का दोघांच्या हातात दोन देऊ.
घरी फोन लावूया.
नका दे यालाच दे, याचा वाण आहे.
बर, पिल्लू घेतलं का मध्ये?
बड्डे आहे त्याचा. जर तुला बड्डेच्या
मला बी द्यावं लागेल.
मामा या ना.
तुम्ही आता छोट्याला द्या.
बरं बरं.
छोट्या रडत ना.
छोटे कुठे कुठे
नका यालाच द्या, काय नाही रडत. रडती
कसं ना.
विकी मामा आणि तुला काय आणायचं ते पण आमची आमची.
काय नाही, मामा आणतो बरोबर.
मग मी घेऊ का आता पुढं?
आणि
चिवताई आ बर्थडे बॉय नुसतं तोंड दाखवतोय आज. दृष्ट नाही झाली पाहिजे बर्थडे बॉयला आमच्या.
सिक्स पडले मला, six six six.
आल्या आल्याच आत्याला घेतलंय आता यांनी खेळायला subsidy.
One two three four five six.
वरती डबल डाऊन.
तर दुपारी बारा नंतर चिऊ आत्या आणि माझी बहीण मेवणी सर्व आले होते.
दादूला म्हणा.
तर ऋग्वेद ऋषांगने अगोदर आत्तूला आहे ना कामाला लावलं, तर तिच्याकडून तर अगोदर त्यांनी सापशिडी तर शिकून घेतली आणि तिला पण खेळायला लावलं.
ए तुझे हात चांगले नाही.
शिव आत्याला शिकवते काय?
सरक सर्व इकडे.
शिवाय त्याला येते आधीच.
येतेत ना?
ते व्यवस्थित पॅक करा असं.
काय करायचंय?
तर चिवणी आणि ज्योतीने दोघी ननंद भावजाईने खाली बसून अशा पद्धतीने हे समोसे करून दिले होते. तर समोसे करायला खूप वेळ लागतो आणि त्याला तळायला तर आण-, आणखीनच जास्त वेळ लागतो, कारण हे एकदम कमी गॅसवर तळावे लागतात, तरच ते आतून सुंदर असे तळतात आणि खुसखुशीत असे होतात. गडबड केल्यानंतर समोसे बिघडतात. तर बाहेर शिकणाऱ्या आपल्या ज्या मुली असतात त्यांना असंच मामा मावशीच्या वहिनीच्या हाताने अशा पद्धतीने हे थोडं थोडं स्वयंपाक ते शिकत असतात.
चिवून लय दिवसच केलं नसते ना आता, जमते का नाही त्याला?
आणि मुलींना स्वयंपाकात खूप अशी आवड आहे. आता यूट्यूबवर भरपूर असे व्हिडिओ आहेत, त्यामुळं त्यांनाही खूप छान अशी आवड लागते नवीन नवीन पदार्थ करण्याची. तर आमच्या चिवताईनेही खूप सुंदर असे दोघींनी मिळून समोसे केलेले आहेत आणि मी तळून घेतलेले आहे समोसे.
<laughs>
तर इकडं आता आत्तू किचनमध्ये गुंतलेले आहेत, तोपर्यंत ऋग्वेद ऋषांनी बाबांना पण खेळायला घेतलंय. त्यांच्याकडूनही गाडी तयार करून घ्यायचं काम सुरू आहे त्यांचं.
हा ते आहे. आजीबाई कसं काय झाले समोसे?
एकदम छान, मस्त टेस्टी झाले.
कमी याच्यावर तळावं लागते ते, तेव्हा मस्त होते कडक.
आमच्या सुनबाईच्या हाताने चांगली टेस्ट आहे.
तर आता चार वाजलेत, तर समोसे करून ठेवतो सगळे.
आता तिला कुठं आत्ता ते कशी शाळेचं नाही त्यांचं काही. त्यांचं
इकडं आता अजून तुटलीच नाही त्यांच्यापासून.
समोसे करून आणि मग संध्याकाळी ऋग्वेदचा बर्थडे करायचा आहे, केक कापायचा आहे.
कुठली ती पण अजून आता मा हे करते ना ती.
तर चिवात्याने आणलेला आहे केक.
विचारती बाबा कुठे आहे, आई कुठे आहे, विचारते झोपायचं का तिला?
तर मैत्रिणींनो, सहा वाजता अशा पद्धतीने ही बड्डेची तयारी सुरू झाली. तर इथं चॉकलेट आणि भरपूर अशा कॅडबरी, दोन केक पण आणलेले आहेत. तर चिवात्यानी चॉकलेट केक आणलाय, पप्पांनी पण, अ, रबडी केक आणलेला आहे. आणि ऋग्वेदच्या बड्डेचा इतका मोठा असा प्रँक झालेला आहे. तर ऋग्वेदला मामाने बड्डे गिफ्ट काय दिलेला आहे, तर हा प्रँक पाहण्यासाठी आपल्या आपला शेतमाळा या चॅनलवर नक्की जा, कारण तो व्हिडिओ मी आपला शेतमाळा या चॅनलवर अपलोड करणार आहे.